नमस्कार. Kharigaon च्या श्री साई श्रद्धा सेवा मंडळातर्फे श्री Sai Bhandara आणि श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री रामनवमी उत्सवानिमित्ताने Kharigaon ते श्री क्षेत्र शिर्डी पालखी पदयात्रा मंडळाचे बत्तीसावे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या Sai Bhandara आणि श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. पंधरा डिसेंबरला सकाळी नऊ वाजता श्री साई चरित्राचे अखंड पारायण होणार आहे. तर सोळा डिसेंबरला शनिवारी दुपारी तीन ते पाच या वेळेत श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत श्री Sai Bhandara महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. हिरादेवी मंदिराजवळ Kharigaon शेवटचा बस स्टॉप इथे या श्री Sai Bhandara आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व पालखी पदयात्री सभासद, कार्यकर्ते आणि Kharigaon मधील समस्त ग्रामस्थ तसंच साई भक्तांना या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री साई श्रद्धा सेवा मंडळाचे अध्यक्ष विनोद लासे, सल्लागार मनोज लासे आणि माजी नगरसेविका विजया लासे यांनी केलं आहे.